shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, 21 जुलै रोजी gurupournima आहे. gurupournima आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्वाची मानली जाते. आषाढ महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते तिला gurupournima म्हणतात. आपण सर्वजण गुरुपौर्णिमेचा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा करतो. या दिवशी आध्यात्मिक, शैक्षणिक तसंच विविध क्षेत्रांतल्या गुरूंप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवससुद्धा मानला जातो. gurupournima ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे. माता लक्ष्मीची जेवढी जास्तीत जास्त पूजा आपण करू, सेवा करू आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीला आवडत्या गोष्टी जर तुम्ही घरी घेऊन याल तर नक्कीच गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये प्रवेश करेल आणि तुमच्या घरामध्ये नित्य नियमाने ती राहील. घरामध्ये या काही वस्तू आहेत की ज्यापैकी एखादी जरी वस्तू तुम्ही आणली तरीसुद्धा सुख, शांती, समृद्धी तुम्हाला मिळणार आहे. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या वस्तू आपण घरी आणणार आहोत किंवा आणायला पाहिजेत हेच आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, हा जो दिवस असतो gurupournima, हा गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो. महर्षी वेदव्यास यांचा जन्मदिवससुद्धा पौर्णिमेच्या दिवशी झाला होता आणि म्हणूनच या पौर्णिमेला gurupournima म्हणतात. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करणं देखील खूप शुभ मानलं जातं. त्याचबरोबर आपले जे guru असतील त्यांची पूजा करणंसुद्धा महत्त्वाचं असतं. आपण swamisamarth महाराजांचे खूप भक्त आहेत की आपण सर्वजण महाराजांची सेवा करत असतो. बरेच जण स्वामीचरित्र सारामृत असेल, गुरुचरित्र असेल यांचे पारायण करत असतील. तर या पारायणांसोबतच तुम्ही जर काही वस्तू घरी घेऊन आलात तर नक्कीच तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करेल, माता लक्ष्मी वास करेल. तर बघा, आता 21 जुलैला gurupournima आहे. पौर्णिमा तिथी जी आहे ती 20 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजता सुरू होते आणि 21 जुलैला दुपारी ती 3 वाजून 46 मिनिटांनी संपते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सर्वात पहिली जी गोष्ट आहे ती तुम्ही घरी आणू शकता, ती म्हणजे भगवद्गीता. हा ग्रंथ जो आहे हा हिंदू धर्मातला सर्वात पवित्र ग्रंथ मानला जातो आणि ज्याच्या घरी हा पवित्र ग्रंथ असतो, ज्याच्या घरी भगवद्गीतेचं वाचन होतं तर त्याचा खूप फायदा जो आहे त्या घराला होत असतो. म्हणजे घरातील एका व्यक्तीने जरी भगवद्गीता पूर्ण वाचली तरीसुद्धा संपूर्ण कुटुंबावरचे सर्व संकटं जी आहेत ती टळू शकतात. त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक नवीन काम करत असताना त्या कामामध्ये यश मिळत जाणार आहे. गीता पठण केलं की जीवनातील सर्व संकटं दूर होतात. याशिवाय आपला मानसिक ताणसुद्धा कमी होतो. त्याच्यामुळे आपण या दिवशी भगवद्गीता घरी घेऊन या आणि ती जसा वेळ मिळेल तशी वाचायला सुरुवात करा. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्र हे लक्ष्मी देवीचं यंत्र आहे. अशी मान्यता आहे की श्रीयंत्रामध्ये माता लक्ष्मी देवी वास करते आणि यामुळे आपल्या घराची आर्थिक स्थितीसुद्धा सुधारते. म्हणून आपण ज्यांच्या घरी श्रीयंत्र नसेल अशा व्यक्तींनी आपल्या घरामध्ये श्रीयंत्र नक्की खरेदी करून आणा.
गुरुपौर्णिमेचा दिवस असतो. श्रीयंत्र घरी घेऊन आलात तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी श्रीयंत्राची स्थापना करा. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर त्याच्यावरती कुंकुमार्चन करा. कुंकुमार्चन सेवा जर तुम्ही पौर्णिमा तिथीला करत असाल किंवा मंगळवारी शुक्रवारच्या दिवशी करत असाल तर तुमच्या घरामध्ये नियमितपणे माता लक्ष्मी असते, माता लक्ष्मी वास करते, संपूर्ण घरावरती माता लक्ष्मीचा वरदहस्त असतो. आता पौर्णिमेच्या दिवशी बरेच जण सत्यनारायण करतात. सत्यनारायण ही सुद्धा खूप चांगली सेवा आहे, तर तुम्ही सत्यनारायण सेवा जी आहे तिला सुद्धा सुरुवात करू शकता. त्याचबरोबर सत्यनारायण करण्याच्या अगोदर किंवा नंतर तुम्ही जे श्रीयंत्र आहे त्याच्यावरती कुंकुमार्चन करा. याच्यासाठी तुम्ही नवीन कुंकू जे आहे ते खरेदी करून आणू शकता. आता कुंकुमार्चन केलेलं कुंकू जे आहे ते अत्यंत पवित्र होतं आणि त्यावेळी ते जे कुंकू आहे ते प्रत्येक महिलेने वर्षभर आपल्या कपाळी लावायचं आहे. हे वर्षभर कपाळी लावल्यामुळे आपल्याला बऱ्याच गोष्टी साध्य होतात, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं आणि आपली मानसिक स्थितीसुद्धा चांगली असते. तर श्रीयंत्राची ही सेवासुद्धा करा आणि ज्यांच्याकडे श्रीयंत्र नसेल तर त्यांनी नक्की घेऊन या, कारण श्रीयंत्राचे फायदे खूप जास्त आहेत. तुमच्या घरामधली आर्थिक परिस्थिती, आर्थिक टंचाई लगेचच दूर करणारं हे श्रीयंत्र असतं. त्याच्यामुळे आपण श्रीयंत्रसुद्धा घरी घेऊन या. त्याचबरोबर आपल्या सर्वांना माहीत आहे की सुख आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं तो म्हणजे लाफिंग बुद्ध. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी लाफिंग बुद्धासुद्धा आपल्या घरामध्ये आणू शकता. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही शंख खरेदी करू शकता. ज्याच्या घरामध्ये दक्षिणावर्ती शंख नसेल तर तो शंख खरेदी करून आणून त्याची पूजा करू शकता, त्याची स्थापना आपल्या घरामध्ये करू शकता. आता शंख जो आहे तर हा शंख आपल्या घरामध्ये राहिला म्हणजे आपल्या देवघरामध्ये जर आपण ठेवला तर सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा जी आहे ती आपल्या घरातून बाहेर जाते. त्याचबरोबर जेव्हा कधी तुम्ही भगवान विष्णूंना किंवा माता लक्ष्मीला जल अर्पण करता तेव्हा शंख पाण्याने भरून त्यातून भगवान विष्णूंना जल अर्पण करायचं आहे. असं जर तुम्ही एखाद्या शुभतिथीला करत गेला तर तुमचे भरपूर त्रास कमी होतात आणि तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळत जातं. त्याच्यामुळे ज्या व्यक्तींकडे शंख नसेल तर तुम्ही शंख नक्की घेऊन या. त्याचबरोबर आता हा झाला देवघरामध्ये ठेवण्याचा शंख, पण जो वाजवण्यासाठीचा शंख मिळतो तर तो सुद्धा आणू शकता. सकाळी जर आपल्या घरामध्ये शंखनाद केला तरीसुद्धा खूप चांगला फायदा होतो. शारीरिकदृष्ट्या तर शंखनाद करणं हे महत्त्वाचं आहेच, पण आपल्या घरामध्ये जी नकारात्मक ऊर्जा असते तर तीसुद्धा बाहेर निघून जाण्यास मदत होते जर तुमच्या घरामध्ये रोज शंखनाद केला जात असेल तर. मग तुम्ही शंखनाद करण्याचा जो शंख आहे तर तो सुद्धा तुमच्या घरी घेऊन येऊ शकता. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे कासव. आता बघा, बऱ्याच जणांच्या घरामध्ये कासव असतं, बऱ्याच जणांकडे नसतं. तर ज्यांना कासव खरेदी करायचं असेल तर कासव हे सुद्धा लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, तर तुम्ही कासवसुद्धा आपल्या घरामध्ये घेऊन येऊ शकता. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ते म्हणजे हळद. आता हळद जी आहे माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय असणारी वनस्पती म्हटलं जाईल किंवा मग हळद ही अत्यंत प्रिय आहे. तर तुम्ही हळदीचं रोपटं जे आहे ते आपल्या घरामध्ये आणू शकता आणि ते जे आहे ते हळदीचं रोपटं लावू शकता. हे रोपटं जर तुम्हाला लावायचंच असेल तर तुम्ही काळी हळदसुद्धा लावू शकता किंवा मग पिवळी हळदसुद्धा लावू शकता. काळी हळद खरं तर खूप महाग मिळते, पण ही हळद जी आहे ती खूप प्रभावी आहे. तुमच्या घरामध्ये सर्व प्रकारची सकारात्मक ऊर्जा घेऊन येण्याचं काम हळद करेल. काळी हळद जर तुम्ही लावत असाल आणि तिच्यासमोर तुम्ही ज्या गोष्टी तुम्हाला घडाव्यात असं वाटत असेल त्या सकारात्मक गोष्टी तुम्ही जर तिला बोलत असाल तर त्यांची वाढ होत जाते. त्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या आयुष्यामध्ये घडायला सुरुवात होते आणि त्याच्यामुळे काळी हळद आपल्या घरामध्ये नक्की लावावी. त्याचबरोबर सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा तुम्ही जर सर्व दिशांना, दक्षिण दिशा सोडता सर्व दिशांना काळी हळद लावाल तर अशा वेळी घरातली संपूर्ण दिशा ज्या आहेत त्या कव्हर होतात आणि त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये उरत नाही. त्याच्यामुळे तुम्ही काळ्या हळदीची रोपटी जर मिळाली तर नक्की तुमच्या घरामध्ये हे रोपटी जी आहे ती घेऊन या. त्याच्यानंतर ज्यांना माता लक्ष्मीची मूर्ती आणायची असेल तर त्यांनी माता लक्ष्मीची मूर्तीसुद्धा आणू शकता. त्याचबरोबर ज्या भक्तांकडे ज्यांना स्वामी भक्ती करायची आहे पण तुमच्याकडे जर मूर्ती नाही आहे महाराजांची किंवा फोटो नाही आहे तर तुम्ही महाराजांची मूर्ती फोटो घेऊन येऊ शकता. ज्या कोणत्या देवीचा फोटो मूर्ती आणायची असेल तर त्यासाठी गुरुपौर्णिमेचा दिवस अतिशय शुभ आहे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर अन्नपूर्णा मातेची मूर्तीसुद्धा तुम्ही आपल्या घरामध्ये आणू शकता आणि त्या दिवशी स्थापना करू शकता. हा जो दिवस आहे तो अत्यंत पवित्र दिवस आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही देवांच्या रिलेटेड किंवा काहीतरी सकारात्मक गोष्टी ज्या आहेत त्या जर घरामध्ये घेऊन आलात तर त्याचा नक्कीच तुमच्या संपूर्ण कुटुंबाला फायदा होणार आहे आणि संपूर्ण घरातलं वातावरण सकारात्मक होण्यास मदत होणार आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.